आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी दत्ता आराध्ये. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण संपलं. हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी होणार. IT पार्कसाठी होटगी तलावाजवळील जागेची पाहणी. फुटपाथवर अतिक्रमण आणि रस्त्यावर कचरा दिसल्यास कर्मचाऱ्यांना होणार दंड. आणि इंटरनॅशनल स्केट कॉम्पिटिशनमध्ये उपळाईच्या शौर्य नकातेचं यश. आता घडामोडी विस्तारानं. मराठा आरक्षणासंदर्भात हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी करण्यासंदर्भातील शासन निर्णय राज्य सरकारनं काल जारी केला. त्यानंतर मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या 5 दिवसापासून सुरू असलेलं आपलं उपोषण मागं घेत असल्याची घोषणा केली. मराठा आणि कुणबी एकच असल्याचा GR 2 महिन्यात काढण्यासाठी 2 महिन्याची सरकारने मुदत मागितली आहे. मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांची आझाद मैदानावर भेट घेऊन त्यांना हैदराबाद गॅझेटियरबाबत सरकारनं तयार केलेला मसुदा दाखवला. सातारा आणि औंध गॅझेटियरची अंमलबजावणी करण्याबाबत कायदेशीर बाबी तपासून लवकरात लवकर अंमलबजावणी करण्याबाबत निर्णय घेतला जाईल, असं त्यांनी सांगितलं. मराठा आंदोलकांवर दाखल गुन्हे मागे घेण्याची प्रक्रिया महिना अखेरपर्यंत पूर्ण केली जाईल. मुंबईत आंदोलकांच्या वाहनावर लावलेला दंड मागे घेतला जाईल. आंदोलनात मरण पावलेल्यांच्या वारसांना सरकारी महामंडळात नोकरी दिली जाईल, तसेच मृतांच्या वारसांना आर्थिक मदत दिली जाईल, असं आश्वासनही सरकारनं दिलं. जात प्रमाणपत्र पडताळणीची कार्यवाही अर्ज दाखल झाल्यापासून 3 महिन्यात पूर्ण करण्याचं आश्वासनही सरकारनं दिलं. त्यानंतर आंदोलकांनी फटाक्यांची आतषबाजी करत गुलाल उधळत जल्लोष केला. मराठा समाजाच्या हिताचा तोडगा निघाल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात या निर्णयाचं स्वागत करण्यात आलं. ठिकठिकाणी पेढे वाटून आणि गुलाल उधळत जल्लोष करण्यात आला. सोलापुरात IT पार्कसाठी प्रशासनाकडून सध्या जागेचा शोध सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर काल होटगी तलावाशेजारील सुमारे 700 एकर जागेची रोअर मशीन तसेच ड्रोनद्वारे मोजणी करण्यात आली. यात काही जागा एमआयडीसीचं असल्याचंही निष्पन्न झालं आहे. सोलापुरात IT park उभारण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जागा शोधण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यानुसार जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जागेची शोध मोहीम सुरू केली आहे. महापालिकेतर्फे शहरातील स्वच्छतेला चालना देण्यासाठी माझं सोलापूर स्वच्छ सोलापूर सुंदर सोलापूर या मोहिमेला सुरुवात करण्यात आली आहे. या कामाची पाहणी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी काल केली. यावेळी त्यांनी गणेशोत्सव आणि विसर्जनानंतर स्वच्छता मोहीम अधिक प्रभावीपणे राबविण्याच्या सूचना दिल्या. तसेच फुटपाथवर अतिक्रमण, रस्त्यावर कचरा दिसल्यास कर्मचाऱ्यांना दंड करण्याचे आदेशही त्यांनी दिले आहेत. उद्योग बँक कर्मचारी गणेशोत्सव मंडळ आणि रोटरी एमआयडीसी यांच्या वतीनं आयोजित गणेशोत्सव व्याख्यानमालेत काल आनंद माडगुळकर यांचं माझ्या खिडकीतून गदिमा या विषयावर व्याख्यान झालं. यावेळी त्यांनी गदिमांचे अनेक प्रसंग सांगत त्यांचा जीवन प्रवास उलगडला. आज या व्याख्यानमालेत अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष लेखक सदानंद मोरे यांचं पंढरीची वारी इतिहास आणि वर्तमान या विषयावर व्याख्यान होईल. अक्कलकोटमधील विवेकानंद प्रतिष्ठानतर्फे सुरू असलेल्या गणेशोत्सव व्याख्यानमालेत काल अजय पुरकर, दिग्पाल लांजेकर आणि अवधूत गांधी यांचा अभिवाचनाचा कार्यक्रम झाला. यावेळी त्यांनी श्वासात राजे ध्यासात राजे या विषयावर अभिवाचन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांचा इतिहास, स्वराज्याची स्थापना आणि त्या महान वारशाचा आजच्या पिढीशी असलेला संबंध उलगडून दाखविला. राज्यातील साखर कारखान्यांनी सन 2025-26 या वर्षाच्या गाळप हंगामासाठी परवानगी घेणं आवश्यक आहे. त्यासाठी साखर आयुक्त कार्यालयाकडे 30 सप्टेंबर अखेर ऑनलाईन अर्ज दाखल करावा, असं आवाहन साखर आयुक्त सिद्धाराम सालीमठ यांनी केलं आहे. तसेच विनापरवाना ऊस गाळप केल्यास कारवाई करण्यात येईल, असा इशाराही त्यांनी दिला. सन 2025-26 या शैक्षणिक वर्षातील अभियांत्रिकीची प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. या प्रवेशासाठीच्या तीन फेऱ्या पूर्ण झाल्या आहेत. मात्र अद्यापही अभियांत्रिकीच्या 88,000 जागा रिक्त असल्याची माहिती समोर आली आहे. राज्यात अभियांत्रिकीच्या 1,83,760 जागा आहेत. त्यापैकी 95,523 जागांवर विद्यार्थ्यांनी प्रवेश निश्चित केला आहे. पूर्व भागातील मार्कंडेय चौक येथील मानाचा ताता गणपती मंडळातर्फे काल सकाळी 1000 विद्यार्थिनींसह महिला भक्तांनी अथर्वशीर्ष पठण करून श्री गणेशाच्या चरणी विद्याप्राप्तीची कामना केली. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी गणेशोत्सव काळात काल सामुदायिक अथर्वशीर्ष पठणाचा कार्यक्रम झाला. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
होते ही भोर करता विभोर मंगल ध्वनि गुंजन, नित वंदे मातरम राष्ट्र अर्चनम वंदन चिंतन, शुभ सद्विचार जग समाचार सर्वदा प्रमाणी, शुभ सद्विचार जग समाचार सर्वदा प्रमाणी. आकाशवाणी, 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 आकाशवाणी.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. सोलापूर शहरातील गणेश मंडळांनी यावर्षी धार्मिक, सामाजिक, प्रबोधनात्मक देखाव्यांवर भर दिला आहे. यामध्ये 51 फुटी विठ्ठल मूर्ती, कोल्हापूरचे महालक्ष्मी मंदिर, कैलास पर्वत, सुवर्णगिरी बालाजी मंदिर, खाटूश्याम मंदिर, बाके बिहारी मंदिर आदींच्या प्रतिकृती साकारल्या आहेत. हे विविध देखावे पाहण्यासाठी आता गर्दी वाढत आहे. निवृत्त सैनिकांच्या कुटुंबियांना कायदेशीर मदत आणि कायदेविषयक जनजागृती कार्यक्रम राबविण्यासाठी नालसा वीर परिवार सहाय्यता योजना समितीची स्थापना करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील सैनिक कुटुंबियांनी जिल्हा सैनिक कार्यालय सोलापूर इथं दर मंगळवारी उपस्थित राहून विनामूल्य कायदेशीर मदतीचा लाभ घ्यावा, असं आवाहन जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी मेजर तुंगार यांनी केलं आहे. राष्ट्रीय महामार्ग विभागातर्फे खाजगी वाहनधारकांसाठी 3000 रुपयात वर्षभर पास किंवा 200 फेऱ्या योजना जाहीर करण्यात आली आहे. 15 ऑगस्टपासून ही योजना सुरू करण्यात आली आहे. सोलापूर जिल्ह्यातील 11 टोल नाक्यावर हे पास उपलब्ध करण्यात आले आहेत, अशी माहिती राष्ट्रीय महामार्ग विभागाचे स्वप्नील कासार यांनी दिली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे खाजगीरित्या फॉर्म नंबर 17 भरून घेण्यात येणाऱ्या इयत्ता 10वी आणि 12वी परीक्षेच्या नाव नोंदणीला 15 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. जे विद्यार्थी नियमित शाळेत जाऊ शकत नाहीत किंवा शिक्षण घेऊ शकत नाहीत, तसेच ज्यांचे शिक्षण अर्धवट राहिलं आहे, त्यांच्यासाठी ही सुवर्णसंधी आहे. 1975 ते 1977 दरम्यान आणीबाणी कालावधीत मिसा आणि DRI अंतर्गत सामाजिक आणि राजकीय कारणासाठी बंदिवास, कारावास भोगलेल्या व्यक्तींचा सन्मान करण्यासाठी राज्य शासनानं मंजूर केलेल्या मानधन योजनेत सुधारणा करण्यात आली असून त्यासाठी अर्ज करण्यास अंतिम मुदत 24 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे. तरी संबंधितांनी अंतिम मुदतीपूर्वी अर्ज करावेत, असं आवाहन जिल्हा प्रशासनातर्फे करण्यात आलं आहे.
इंडोनेशियामधील जकार्ता इथं झालेल्या V3 International Inline Skate Competition स्पर्धेतील 100 मीटर स्केटिंग प्रकारातील 6 ते 8 या वयोगटात माढा तालुक्यातील उपळाई बुद्रुक येथील 7 वर्षीय शौर्य नकाते यानं प्रथम क्रमांक मिळविला. त्याबद्दल त्याला सुवर्ण पदक मिळालं. कनिष्ठ गट युवा पॅरा राष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेसाठी सोलापूरच्या शुभदा झेंडे हिची निवड झाली आहे. येत्या 8 ते 10 सप्टेंबर या कालावधीत लखनौमध्ये या स्पर्धा होणार आहेत. रेल्वे मैदानावरील एस शटला बॅडमिंटन अकॅडमीत शुभदा सराव करीत आहेत. शेवटच्या काही क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागात पुढील 60 दिवस ड्रोन उडविण्यावर बंदी घालण्यात आली आहे. अक्कलकोटमधील लोकमान्य गणेश मंडळाच्या माध्यमातून आयोजित शिबिरात 936 रुग्णांची आरोग्य तपासणी करण्यात आली. 7 दिवसाच्या गणपती बाप्पाला काल निरोप देण्यात आला. तसेच 3 दिवसाच्या गौराई उत्सवाची काल सांगता झाली. गौराई सणानिमित्त पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरातील मूर्तींना विविध अलंकार आणि आभूषणे परिधान करण्यात आली होती. आता तापमान. सोलापूर शहराचं मंगळवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तापमान 37.7 दशांश, किमान तापमान 22.5 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण संपलं. हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी होणार. IT पार्कसाठी होटगी तलावाजवळील जागेची पाहणी. फुटपाथवर अतिक्रमण आणि रस्त्यावर कचरा दिसल्यास कर्मचाऱ्यांना होणार दंड. आणि इंटरनॅशनल स्केट कॉम्पिटिशनमध्ये उपळाईच्या शौर्य नकातेचं यश. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार.